नमस्कार मैत्रिणींनो, Ganga YouTube चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आजची रेसिपी आहे दह्याची कढी. तर त्यासाठी साहित्य घेतलेलं आहे, हिरव्या मिरच्या वाटून घेतलेल्या आहेत, जाडसर शेंगदाणे वाटलेले आहेत, कोथिंबीर आणि एक दह्याचं पॅकेट घेतलेलं आहे पाव किलोचं. त्यात टाकलेलं आहे अर्धी वाटी बेसन आणि आता ते पाणी टाकून छान मिक्स करून घेणार आहे. आणि छान म्हणजे गाठी वगैरे झाले नाही पाहिजे, असं छान पूर्णपणे मिक्स पर करून घेणार आहे. आणि थोडीशी साखर पण घेतलेली आहे. जे दही खूप आंबट आहे त्यामध्ये थोडी साखर टाकली ना आंबट गोड छान लागतं खायला ती कढी. चला छान असं हलवून घेतलेलं आहे. आता ठेवलेली आहे कढई तापवण्यासाठी. छान तापलेली आहे कढई. तर टाकलेलं आहे दोन पळी तेल. आता ह्यात टाकणार आहे जिरे आणि मोहरी. चला हे पण फुटलेलं आहे जिरे मोहरी. आता त्यात टाकलेलं आहे पाणी. जेवढं आपल्याला पाहिजे तेवढं पाणी टाकून छान बारीक करून घेतलेलं आहे, ढवळून घेतलेलं. आता ह्याच्यामध्ये टाकणार आहे मीठ, चवीनुसार मीठ. चला आपले जिरे मोहऱ्या फुटलेल्या आहेत. आता यात टाकणार आहे हिरवी मिरची आणि लसूण पेस्ट वाटलेली आहे. आणि त्यामध्ये टाकणार आहे कढीपत्ता, कोथिंबीर, शेंगदाणे जाडसर वाटलेले. छान लागतात कढी. बाहेर कशी हॉटेलला भेटते तशी होती घरच्या घरी कढी. छान कढी आणि त्यासोबत करायचे भजे. कढी भजे आणि खिचडी खूप छान लागते. मी आज बनवलेली आहे, भाजीला नव्हतं काही तर बनवली दह्याची कढी. ताकाची पण बनवू शकता तुम्ही. छान लालसर होऊन देणार आणि नंतर त्यात टाकणार आहे दही. परतून घेतलेलं आहे दोन मिनिट. टाकलेली आहे साखर थोडीशी. चला मग माझी आजची रेसिपी पूर्ण ब्लॉग कंटिन्यू पहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकनवरती क्लिक करा, म्हणजे माझे जे जे नवीन व्हिडिओ येतील त्यांचे नेट नोटिफिकेशन तुम्हाला येत जातील. आणि आजची ही रेसिपी कशी वाटली ते पण कमेंटमध्ये सांगा. आता ह्याच्यात टाकलेली आहे हळद, मीठ आधीच टाकलेलं होतं पहा. छान अशी पाच मिनटं उकळू द्यायची, म्हणजे आपली छान उकळली की खायला पण छान लागते आणि थोडी घट्ट होती उकळून. पाणी टाकलेलं आहे ते एकजीव होतं सगळं उकळून, नाही तर ते एक दोन मिनिट उकळले की ते पाणी पाणी वरती राहतं आणि खाली सगळं दही आणि बेसन जाऊन बसतं. त्यामुळे पाच मिनटं छान अशी उकळू द्यायची, म्हणजे दाटसरपणा येतो कढीला. पहा मस्त गरमागरम कढी झालेली आहे तयार.
चला पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. चला मग लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.